महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी पालिकेच्या नव्या इमारतीला लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं नाव द्यावं या मागणीसाठी पाथर्डी शहरात मुंडे समर्थक आक्रमक झाले आहेत. आमचा अंत पाहू नका, 8 दिवसात नामकरण न झाल्यास आम्ही आमच्या पद्धतीनं नाव देऊ, असा इशारा किसन आव्हाड यांनी नाईक चौकात धरणे आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला आहे.
पाथर्डी नगरपालिकेची जी प्रशासकीय नवीन इमारत झालेली आहे, त्या इमारतीला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांचं नाव देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता, परंतु नियोजित कायदा सुव्यवस्था प्रश्नामुळे आम्ही या ठिकाणी थोडंसं उपोषण आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. पालिकेच्या आमची मागणी आहे की पालिकेने कुठलाही आता काय काय कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी आणि या इमारतीला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं नाव द्यावं. पालिकेने देखील असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे की आम्ही याचा प्रस्ताव कलेक्टर साहेबांकडे पाठवू आणि येत्या 8 दिवसामध्ये निर्णय घेऊ. जर या 8 दिवसामध्ये कुठलाही नाव देण्याबाबत निर्णय झाला नाही, आम्ही स्वतःच्या पैशानं बॅनर लावून त्या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं नाव त्या ठिकाणी त्या इमारतीला देऊ, असं आम्ही या ठिकाणी सांगतो.
सुनील पाखरे, नागनाथ गर्जे, किसन आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनामध्ये माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिनकर पालवे, आपचे प्रदेश उपाध्यक्ष सुभाष केकाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले. पालिकेच्या नव्या इमारतीला मुंडे यांचं नाव देण्याची सुरुवातीला प्रशासनानं सकारात्मक भूमिका घेतली होती, मात्र नंतर नव्या पदाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव ठेवू असं सांगत मुद्दा पुढे ढकलला. या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी उसळली आहे आणि आंदोलनाचा स्वर आक्रमक झाला आहे.
पाथर्डी शहरामध्ये नगरपालिका प्रशासकीय कार्यालयाची नूतन इमारत नुकतीच बांधून उभी राहिली आहे आणि त्या इमारतीचं उद्घाटन येत्या 15 दिवसात मुख्यमंत्री महोदय आणि माननीय पंकजाताई मुंडे पर्यावरण मंत्री यांच्या हस्ते होणार आहे. परंतु या ठिकाणी या इमारतीचं लोकनेते मुंडे साहेब यांचं नाव या प्रशासकीय इमारतीला द्यावं अशा पाथर्डी शहरातल्या आणि तालुक्याची जनतेची इच्छा आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही पाथर्डी नगरपालिकेच्या प्रशासनाला पत्र दिलं होतं आणि विशेष म्हणजे प्रशासनाने सुद्धा तुम्ही अत्यंत योग्य मुद्दा घेतला, आम्ही निश्चितच यावर थोड्याच दिवसात 4-8 दिवसातच विचार करू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु त्यानंतर 8 दिवसानंतर आम्ही भेटलो तर त्यांची बॉडी लँग्वेज एकदम बदलली, त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आला, राजकीय दबाव आला आणि मुंडे साहेबांचं नाव द्यायचं नाही अशा पद्धतीने तर तुमची लांब बदली करू अशा पद्धतीने त्यांच्यावर दबाव आणला गेला.
यावेळी कार्यकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, मुंडे यांचा पुतळा गावाच्या गटारीवर बसवण्याचा प्रयत्न झाला तर तो आम्ही सहन करणार नाही, त्यांचा सन्मान होईल अशा ठिकाणीच पुतळा उभारावा. आंदोलनाच्या वेळी पोलीस निरीक्षक विलास पुजारी, उपनिरीक्षक विलास जाधव यांनी चोख बंदोबस्त ठेवला. पालिकेचे उपमुख्य अधिकारी विशाल डहाळे आणि शहर अभियंता विशाल मडवई यांनी आंदोलकांशी चर्चा करून जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देण्याचं आश्वासन दिलंय.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.